हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग खुसखुशीत थोडेसे कुरकुरीत समोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. वेगळ्या पद्धतीने बनवल्यामुळे हे समोसे खूपच चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि माझ्या सखीच किचन मीनाक्षी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच तिथे बेल आयकॉन किंवा घंटी येते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. इथे मी अंदाजे 250 ग्रॅम मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा अगोदर. चवीपुरतं मीठ घालायचं आणि यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. अगदी थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये 4 ते 5 चमचे तेल किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे आणि मिक्स करून चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने चांगलं फेसून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप चांगलं लागलं गेलं पाहिजे. यामध्ये अजून 2 ते 2.5 चमचे तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. पिठाचा मुटका झाला पाहिजे इतपत तूप घालायचं आहे, तूप किंवा तेल, आणि पुन्हा चांगलं चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही घालायचं. समोशासाठी पीठ घट्टच मळायचं आहे, तरच समोशांना आकार छान देता येतो. पीठ असं गोळा झाल्यानंतर, गोळा केल्यानंतर पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटे झाकून ठेवायचं. पीठ भिजत आहे तोपर्यंत समोशांचा मसाला बनवायला घ्यायचा आहे. 5 ते 6 बटाटे उकडून पूर्ण थंड करून कट करून घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे 2 प्रकारचे बीट घेतलेले आहे, म्हणजे यापैकी एक बीट घातलं तरी चालेल. 3 चमचे गाजरसुद्धा वाटाण्याच्या आकाराचे कट करून घेतलेले आहे. 3 चमचे हिरवेगार ताजे वाटाणे घेतलेले आहेत. थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. 1 चमचा काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. 4 हिरवी मिरची घेतली. हे भरडसर कुटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही करायचं.
कोरड्या मसाल्यामध्ये 1 चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतली, थोडीशी हळद घेतलेली आहे, 1 टीस्पून लाल रंगाचं तिखट घेतलेलं आहे, 1 टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार काळं मीठ घेतले आणि साधं मीठ घेतलेलं आहे, धना पावडर अर्धा चमचा, थोडासा हिंग, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घेतली तरी चालेल. धने आणि बडीशेप जाडसर कुटून घ्यायची आहे, खूप बारीक नाही करायची. तेलामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे, थोडासा हिंग घालून घ्यायचा. एक एक करीत सगळं साहित्य घालायचं आहे. शेंगदाणे अगोदरच थोडे भाजलेले आहेत, त्यामुळे थोडा वेळेस परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतले गेले की, कुरकुरीत झाले की समोसा खाताना मध्ये मध्ये छान लागतात. आता यामध्ये वाटाणे घालून घ्यायचे आहेत आणि सगळ्याच भाज्या एक एक करून घालून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. शक्यतो लाल बीट सगळ्यात शेवटी घातलं तरी चालेल, कारण त्यामुळे सगळाच मसाला लाल होऊ शकतो. मी बीट बारीक करून थोडा वेळ फॅनखाली सुकून घेतले होते, त्यामुळे एवढा काही फरक पडणार नाही आणि अगदी थोडेसेच घातले आहे. भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या व्यवस्थित परतल्या की यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण परतून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगोदरच घातलं असतं तर घेतलेलं साहित्य चांगलं फ्राय करता आलं नसतं. आता यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत आणि एकदम घालायचे सगळे आणि परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम स्लो करायचा आहे, एकदम बारीक करायचा आहे आणि लगेचच यामध्ये बटाटा घालून घ्यायचा, म्हणजे सुका मसाला करपत नाही आणि सगळ्यात व्यवस्थित मिक्स करायचा आहे मसाला. गॅस एकदम बारीक करायचा आहे, भाजी अजिबात करपू द्यायची नाही. सुरुवातीला 1 मिनिटभर बटाटे असेच फ्राय करायचे आहेत मोठ्या मोठ्या फोडींसहित आणि नंतर बारीक करून घ्यायचे आहे आणि थोड्याशा फोडी राहिल्या पाहिजेत, दिसल्या पाहिजेत. आता गॅस बंद करायचा आणि भाजी चेक करून बघायची मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही. आणि खूपच चविष्ट असा हा समोशांचा मसाला तयार झालेला आहे. थंड करून यावर भरपूर अशी स्वच्छ धुवून बारीक कट करून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
मसाला तयार झालेला आहे आपला आणि आता समोसे बनवायला घ्यायचे आहेत. मैदा पुन्हा एकदा चांगला मळून घ्यायचा, पीठ घट्टच ठेवायचं आहे. आता याचे एकसारख्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. लहान मोठे जसे समोसे बनवायचे असतील त्या आकाराचे एकसारखे गोळे बनवून घ्यायचे. आता याची अंडाकृती पोळी लाटून घ्यायची. लाटताना खूपच पातळ किंवा खूपच जाड नाही करायची, सगळ्या बाजूने एकसारखी लाटायची आहे. आणि आता याचे सुरीने दोन भाग करायचे. याच पद्धतीने सर्व पट्ट्या बनवून घ्यायच्या अगोदरच. आता समोसा बनवायला घेऊयात. समोसा तयार करताना कट केलेल्या बाजूला पाणी लावायचं असं आणि अशा पद्धतीने कडा एकमेकांवर ठेवून शेवटपर्यंत प्रेस करत जायचं आणि बंद करायचं आणि चांगला दाब द्यायचा आहे, नाहीतर तेलात टाकताच समोसा सुटू शकतो. यामध्ये शेवटपर्यंत मसाला किंवा भाजी भरून घ्यायची आहे शेवटच्या टोकापर्यंत आणि व्यवस्थित दाबून भरायचा. आणि व्यवस्थित भरल्यानंतर अशा पद्धतीने बंद करायचं आहे तोंड त्याचं. थोडं पाण्याचं बोट लावायचं म्हणजे व्यवस्थित चिकटलं जातं. अशाच पद्धतीने अजून एक समोसा बनवून दाखवणार आहे. सेम तसंच पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि बरोबर मध्यभागी कडा एकावर एक ठेवून चांगलं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं. कडा सुटल्या नाही पाहिजे त्याला टाकल्यानंतर समोसा. आणि मसाला व्यवस्थित भरायचा आहे. जेवढा मसाला बसेल तेवढा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आणि पुन्हा पाण्याचं बोट लावून हा भाग पण चांगला बंद करायचा. याच पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेणार आहे. तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं आणि समोसे टाकल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे.
तेलामध्ये जेवढे समोसे व्यवस्थित तळता येतील तेवढेच समोसे सोडायचे आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. आणि समोसे सर्व बाजूंनी खमंग गुलाबी रंगावर छान तळून घ्यायचे. तळताना घाई करायची नाही, नाहीतर समोसे लवकर लूज पडतील, कच्चे राहतील. आणि यामध्ये शेंगदाणे, काजू, ओलं खोबरं, गाजर, बीट छान कुरकुरीत परतून घेतलेलं आहे आणि योग्य असं प्रमाणबद्ध मसालेसुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे समोसे चवीला खूपच छान लागतात. तुम्ही बघू शकता समोशांना छान गुलाबी रंग आलेला आहे. बाहेरचे समोसे जास्तीत जास्त वेळ कडक राहावेत म्हणून 2 वेळा ते लोक तळून घेत असतात, परंतु घरच्या घरी डबल तळण्याची गरज नसते, लगेचच गरमागरम खायला घ्यायचे. आणि फक्त एकदाच तळून खाल्लेलं कधीही चांगलं. अशाच पद्धतीने जर घरच्या घरी समोसे बनवले तर बाहेरचे समोसे खायची कधीच इच्छा होणार नाही, इतके हे समोसे चविष्ट झालेले आहेत. फक्त तेल तापलं की समोसे जेव्हा आपण सोडतो तेव्हा गॅस थोडासा कमी करायचा आणि कमी गॅस करूनच आपल्याला समोसे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अजिबात घाई करायची नाही. जर मोठा गॅस ठेवला तर समोसे वरतून लगेचच लाल होतील आणि आतला जो पट्टीचा भाग असतो तो कच्चाच राहील. तुम्ही बघू शकता समोसे एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे झालेले आहेत आणि समोशांची चवसुद्धा खूपच छान झालेली आहे. तुम्हाला खाल्ल्याशिवाय कळणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की हे समोसे बनवून बघा आणि तुमचे समोसे कसे झालेत हे कमेंटद्वारे सांगायला अजिबातच विसरू नका. आणि SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. Thank you. Bye.